प्रकरण 28वे. मुहूर्त ठरला. एरविन फिनले फ्रायडलिक त्या दिवसांमध्ये अगदी खुश होता. अगदी तरुण वयातच खगोल निरीक्षक व्हायचं आपलं स्वप्न त्यानं जिद्दीनं पूर्ण केलं होतं. त्यापाठोपाठ बर्लिनच्या अवकाश निरीक्षण संस्थेमध्ये त्याला चांगली नोकरी मिळाली होती आणि नुकतंच अगदी मनासारखं लग्नही जुळून आलं होतं. पण फ्रायडलिकच्या या आनंदाचं आणखी एक कारण होतं. फिजिक्सच्या जगात होऊ घातलेल्या एका अत्यंत महत्त्वाच्या प्रयोगामध्ये त्याचा सहभाग असणार होता. सूर्याच्या कक्षेजवळून जाताना प्रकाशाचा किरण विचलित होतो किंवा नाही हे तपासून पाहण्याचं आवाहन युरिकच्या अल्बर्ट आइन्स्टाईन नावाच्या नावाजलेल्या संशोधकानं केलं होतं. इतर अवकाश निरीक्षकांनी त्याकडे दुर्लक्षच केलं असलं तरीही फ्रायडलिकनं मोठ्या उत्साहानं त्याला प्रतिसाद दिला होता. काही काळ चाललेल्या पत्रापत्रीनंतर आइन्स्टाईननं त्याला झ्युरिकला बोलवून घेतलं होतं. खरं तर नुकतंच लग्न झालेल्या त्या नव्या जोडप्याचा कुठेतरी छान ठिकाणी सहलीला जाण्याचा बेत होता. पण मग ही सहल स्वित्झर्लंडमध्येच का करू नये असं फ्रायडलिकनं ठरवलं आणि आपल्या पत्नीसह तो झ्युरिकला आला. भटकंतीऐवजी बिचाऱ्यांचा बराच वेळ आइन्स्टाईनची सापेक्षतेवरची लेक्चर्स ऐकण्यातच जायचा. त्याची पत्नीही त्याच्याबरोबर हा अगम्य विषय ऐकत बसून राहायची आणि कंटाळून जायची. पण आइन्स्टाईन आणि फ्रायडलिक यांच्या चर्चेतून एक गोष्ट मात्र झाली. आइन्स्टाईनच्या सिद्धांताची प्रचिती नेमकी केव्हा घ्यायची याचा मुहूर्त निघाला. एरवी सूर्याच्या प्रखरतेमुळे इतर ताऱ्यांचा प्रकाश दिसणं अशक्यच. आकाशात सूर्य तर हवा आणि तारेही दिसायला हवेत, अशी परिस्थिती अवकाशातल्या एकाच घटनेच्या वेळी निर्माण होते आणि ती घटना म्हणजे खग्रास सूर्यग्रहण. दोघांनीही सूर्यग्रहणांचं कॅलेंडर तपासलं तेव्हा 12 ऑगस्ट 1914 रोजी असं एक ग्रहण होणार असल्याचं त्यांना कळलं. याच ग्रहणाचे फोटो काढायचे आणि आइन्स्टाईननं आकडेवारीतून शोधलेला निष्कर्ष पडताळून पाहायचा असं ठरलं. रशियाच्या बर्फाळ भागांमधून हे ग्रहण स्पष्ट दिसणार होतं, तेव्हा तिथेच जाऊन हे निरीक्षण करण्याचंही नक्की झालं. स्वतः आइन्स्टाईनला सुद्धा या प्रयोगाबद्दल खूप उत्सुकता होती. त्यासाठी पैशाची आणि साहित्याची जुळवाजुळव करण्याचं मोठंच काम आता फ्रायडलिक समोर होतं. आइन्स्टाईनचा निरोप घेऊन तो बर्लिनला परतला आणि तडक कामाला लागला. पुढच्या काही महिन्यांमध्ये आइन्स्टाईन स्वतःच बर्लिनला येणार असल्याची कल्पना तेव्हा त्याला नव्हती आणि आपल्या प्रयोगाच्या भविष्याची सुद्धा.